राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अंकुश चत्तर वय पस्तीस राहणार पद्मानगर सावेडी यांच्यावर हल्ला करून त्यांचा खून करण्याच्या आरोपावरून अटकेत असलेला भाजपचा नगरसेवक स्वप्नील शिंदेसह आठ जणांवर मोक्का कलमान्वये कारवाई करण्यात आली असून त्यांना मंगळवारी नऊ जानेवारीला विशेष मोक्का न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. भाजपचा नगरसेवक स्वप्नील रोहिदास शिंदे वय चाळीस राहणार वैदुवाडी सावेडी, अक्षय प्रल्हाद हाके वय तेहतीस राहणार नंदनवन कॉलनी भिस्तबाग चौक सावेडी, अभिजित रमेश बुलाक वय तेहतीस राहणार गजराज फॅक्टरीजवळ सावेडी, महेश नारायण कुरे वय अठ्ठावीस राहणार वाघमाळा सावेडी, सूरज उर्फ मिक्या राजन कांबळे वय पंचवीस राहणार भुतकरवाडी सावेडी, मिथुन सुनील धोत्रे वय तेवीस राहणार पवननगर सावेडी, अरुण अशोक पवार वय तेवीस राहणार मोरे चिंचोरे तालुका नेवासा, राजू भास्कर फुलारी वय तेवीस राहणार पवननगर सावेडी यांना न्यायालयाने मोक्का गुन्ह्यात दोन दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. सावेडी उपनगरातील एकविरा चौकात पंधरा जुलै दोन हजार तेवीस रोजी शिंदे टोळीने अंकुश चत्तर यांच्यावर हल्ला करून त्यांचा खून केला होता. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात शिंदे टोळी विरोधात मोक्का कलम लावण्याच्या प्रस्तावाला नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी परवानगी दिली होती. त्यानुसार शिंदे टोळी विरोधात मोक्क्याचे वाढीव कलम लावण्यात आले आहे. या गुन्ह्याचा तपास नगर शहराचे प्रभारी पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकर करत असून त्यांनी शिंदे टोळीला मोक्का न्यायालयात मंगळवारी हजर केले होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.